तुर्किये तुंबरभर काय बसली बस अरे तु सरपर भाके भर समोर आला सांग ते जावे छे ठीक

s expelled b 으 i c 3월 됐 a v t i o

ओके माझं नाव अविनाश पवार आहे मी ॲज अ सी ओ अँड मॅनेजिंग डायरेक्टर डब्ल्यू एस ओलॉजी जी वन ऑफ द लिडिंग मॅन्युफॅक्चरर्स ऑफ हेअरिंग एड इन द वर्ल्डमध्ये येते आमचं हेडक्वॉर्टर डेन्मार्कमध्ये आहे आणि इंडियाचे हेडक्वॉर्टर बँगलोरमध्ये आहे तर आम्ही तीन मेजर एरियाजमध्ये काम करतो हिअरिंग एड मॅन्युफॅक्चरिंग तर आहेच आहे पण त्याच्या व्यतिरिक्त भारतासाठी अवेअरनेस वाढवायला कारण इयरिंग लॉस हा कुणालाही आणि कितीही एजमध्ये होऊ शकतो साधारणत डब्ल्यू एच ओ रिपोर्टप्रमाणे सिक्स्टी थ्री मिलियन म्हणजे सहा करोड तीस लाख लोकांना इयरिंग लॉस भारतामध्ये आहे कुठलं ना कुठलं तरी त्यांना इंटरव्हेन्शनची गरज आहे तर इयरिंग लॉस जर वेळेत ट्रीट नाही केला तर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे पुढे फ्युचरमध्ये डिमेन्शियासारखे आजार होऊ शकतात जो पेशंट असतो तो स्वतःला आयसोलेट करायला लागतो छोटे छोटे त्याला साऊंड वाक्य शब्द वाचून सुरुवात होते मिस करण्यापासून आणि पुढे मग पूर्ण कॉन्व्हर्सेशन ब्लँक व्हायला लागतं तर हिअरिंग साठी वर्ल्ड क्लास हिअरिंग गेट्स अवेलेबल आहेत त्याच्याबद्दल आणि त्याच्या कॉन्सिक्वेन्सेसबद्दल आम्ही अवेअरनेससाठी थ्रू ब्रँड आपल्यासाठी किंवा आमचे सी एस आर ॲक्टिव्हिटीजच्या थ्रू हिअरिंग एड मोफत वाटणे काही गरीब लोकांना असे काही बरेच ॲक्टिव्हिटीज करतो प्लस ऍक्सेसिबिलिटी हिअरिंग केअर सेंटर्स जे आहेत जे आज आपण इथे ओपन केले असे हेअरिंग एड क्लिनिक्स हे भारत देशामध्ये खूप कमी आहेत आणि ते वाढावेत आणि खास करून छोट्या शहरांमध्ये त्याचं जास्त इन्क्रीज व्हावेत त्यासाठी आम्ही कंटिन्युअस प्रयत्न करत असतो आणि अफोर्डेबल हेअरिंग गेट्स अफोर्डेबल हेअरिंग गेडमध्ये आम्ही मेक इन इंडिया पण सुरू केलेलं आहे अंडर द गव्हर्मेंट ऑफ इंडिया इनिशिएटिव्ह की पर ले ले जे लो सोश इकॉनॉमिक सेगमेंटचे जे, जे पेशंट्स असतात त्यांना अफोर्डेबल होण्यासाठी आम्ही हेअरिंग गेट लो फॅट लो प्राईस सेगमेंटमध्ये पण चांगल्या क्वालिटीचे देतो आज आपण इथे आलेलो आहोत हे आमचं बेस्ट साऊंड सेंटर हा आमचा एक फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे की आम्हाला लक्षात आलं की वर्ल्ड क्लास हिअरिंग गेट्स तर भारतामध्ये मिळतात पण ते वर्ल्ड क्लास डिलिव्हरी मेकॅनिजम त्या हिअरिंग गेड क्लिनिकमध्ये प्रॉपरली ट्रेन क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्ट पेशंटची गरज समजून त्याची लाईफस्टाईल समजून आणि अफोर्डेबिलिटीच्या अनुसार त्यांना हिअरिंग गेड देणं किती आवश्यक आहे ह्याची गरज लक्षात घेऊन आम्ही दोन हजार बाराला हा बेस्ट साऊंड सेंटर इनिशिएटिव्ह सुरू केला आज हे तीनशे पंच्याऐंशी व बेस्ट साऊंड सेंटर आहे आणि आम्ही बेस्ट साऊंड सेंटर पार्टनर्स बरोबर खूप क्लोजली काम करतो इथे काही पेशंट्सना ॲडिशनल पण बेनिफिट्स मिळतात जसे वॉरंटी वगैरे आहे नवीन प्रॉडक्ट लाँच पहिल्यांदा आम्ही बेस्ट साऊंड सेंटरमधलं करतो आणि प्लस रेग्युलर ट्रेनिंगमुळे पेशंटचा सा एक्सपिरियन्स चांगला होईल याच्याकडे आम्ही लक्ष देतो आज आम्हाला खूप आनंद आहे की केदार स्पीच अँड हिअरिंग बरोबर आम्ही सातारा शहरामध्ये आमचं पहिलं बेस्ट साऊंड सेंटर ओपन केलेलं आहे बोलू केदार स्पीच अँड हिअरिंग नी त्यांच्या ज्या ब्रांचेस आहेत वेगवेगळ्या ठिकाणी सातारा मध्ये आज ते आलेले आहेत केदार स्पीच अँड हिअरिंग हे पेशंट वर अतिशय सर्विस साठी कॉन्सन्ट्रेट करणार हिअरिंग गेट चेन आहे छोटीशी ती आता हळूहळू वाढते आणि सातारकरांना आता एक प्रोफेशनल हिअरिंग केअर सेंटर मिळालेला आहे पहिलं ते सुद्धा बेस्ट साऊंड सेंटर साताऱ्यातलं पहिलं आणि केदार स्पीचकडनं पहिलं मिळालेलं आहे इथे पेशंट्सना वेल ट्रेन क्वालिफाईड ऑर्डिओलॉजिस्टकडनं प्रॉपर डायग्नोसिस काउन्सिलिंग आणि त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे हिअरिंग गेट डिस्पेन्स केलं जाईल इन अ मोस्ट सायंटिफिक वे तर केदार स्पीच इन हिअरिंगचा एक्सपिरियन्स हा सातारकरांच्या पेशंट्सना आता खूप फायद्याचा होणार आहे सिग्नियाचे हिअरिंग गिट्स आणि प्लस केदार स्पीडचा एक्सपिरियन्स याच्यानी पेशंट्सना आता कुठे पुण्याला किंवा कोल्हापूरला जायची गरज नाही त्यांना या सगळ्या सोयी हो आता साताऱ्यामध्येच मिळतील पण ते आता साताऱ्याकरांच्या खिशाला परवडणार असणार आहेत कसं होतं प्रोफेशनल जे सांगतात तुम्ही किंवा कॉस्टली पण असतात काही प्रकार गेट्स एड्सची कॉस्ट सुरू होती सात आठ हजारापासून ते तीन साडेतीन एका हिअरिंग गेटची मी बोलतोय तीन साडेतीन लाखापर्यंत आमच्याकडे इथे सगळ्या टाईपचे हिअरिंग हो। गेट्स मिळतात अगदी लो खालच्या पासून वरच्या प्राईसवर पर्यंत आमच्याकडे असे हिअरिंग एड्स आहेत सिग्नियाचे की ज्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी मिळते ब्लूटूथ कनेक्टिव्ह हिअरिंग एड्स आहेत त्याच्यानंतर रिचार्जेबल हिअरिंग एड्स आहेत त्यामुळे ज्या ज्या पेशंटचे अफोर्डेबिलिटी आणि लाईफस्टाईल कारण बऱ्याच वेळेला लाईफस्टाईल खूप महत्त्वाची असते जो कोणी कॉर्पोरेट एम्प्लॉई आहे दिवसभर कॉन्फरन्स रूममध्ये बसून काम करायचे किंवा कोणाला कंटिन्युअस ट्रॅव्हलिंग आहे क्राऊडेड एरिया नॉइझी एन्व्हायरमेंटमधनं जातो आहे त्यानुसार त्याची रिक्वायरमेंट अफोर्डेबिलिटीनुसार हेअरिंग एड देणं आवश्यक आहे आणि बी एस आम्ही हेअरिंग एड विकायचा प्रयत्न करत नाही आम आमचं हे इथे हेअरिंग एड विकण्याचं सेंटर नाही आहे तर हेअरिंग सोल्युशन द्यायचं आमचं काम आहे